नगर मनमाड रोडवर अपघाताची मालिका काही थांबायला तयार नाही. नगर मनमाड रोडवर राहुरी कृषी विद्यापीठच्या वळू प्रकल्प सिमोन स्टेशन या ठिकाणी इर्टिका गाडी क्रमांक MH 17 CX 7625 नगरकडे जाणाऱ्या गाडीने रॉंग साईडने डिवायडरवर येऊन समोरून येणाऱ्या गाडी क्रमांक MH 17 CR 3033 या चारचाकी वाहनाला जोराची धडक दिल्याने दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सदरील या दोन्ही वाहनांची धडक बसल्याने एअरबॅग उघडल्याने कुठलीही मोठी जीवितहानी झाली नाही. मात्र दोन्ही ड्रायव्हर जखमी झाल्याने दोघांनाही पुढील उपचारासाठी राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सदरचे हे वाहन राहुरी येथील उद्धव कराळे, बिरोबा नगर व दुसरे वाहन मयूर लटके, राहणार खडाम, तालुका राहुरी यांचे असल्याचे समजते. हा अपघात रस्त्यावर पडलेल्या मोठ्या मोठ्या खड्ड्यांमुळे व खड्डा चुकवीत असल्याकारणाने वाहनांवरचं नियंत्रण सुटल्याने गाडी डिवायडरवर आदळून समोरून येणाऱ्या गाडीला जोराची धडक बसली आहे. घटनास्थळी वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्यामुळे काही काळ ट्रॅफिक जाम झाल्याने वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागला. NEWS 14 सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.